नमस्कार, Marathi Kitchenkreation या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. अख्ख्या महाराष्ट्राची ओळख असणारा हिरव्या मिरचीचा ठेचा recipe आज आपण येथे अगदी साध्या सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. हिरव्या मिरचीचा ठेचा आपण बाहेर फिरायला जाताना घेऊन जाऊ शकतो. घरामध्ये टिफिनला जर काही नसेल तर हा सहज करू शकतो आणि शिवाय तोंडी लावण्यासाठी सहज उपलब्ध होणारा भाकरी, चपाती, वरण भात, खिचडी कशाबरोबरही सहज खाऊ शकतो असा आहे. तर त्यासाठी सर्वप्रथम येथे आपण साहित्य काढून घेतलं आहे. या साहित्यामध्ये एक वाटी शेंगदाणे कच्चे घेतलेले आहेत. त्यानंतर 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि अगदी गावरान लसूण पाकळ्या येथे 10 ते 15च्या प्रमाणात काढून घेतलेला आहे. हिरव्या मिरचीचा ठेचा बनवण्यासाठी हे सर्व साहित्य अगदी साधं सोपं सहज उपलब्ध होणारं असं आहे. तर यामध्ये आपल्याला सर्वप्रथम आता एक मोठं मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये घेतलेले सर्व साहित्य घालून घ्यायचं आहे आणि मिक्सरला चालू बंद मोडवर हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर फक्त पल्स मोडवर आपल्याला हे बारीक करून घेतल्यामुळं हे आपल्याला अगदी हवं त्या पद्धतीने बारीक होतं. तर हे पहा, अगदी 2-3 वेळेस फिरवून घेतलं तरी इतकं सुंदर हे आपल्याला अगदी दरदरीत असं ठेवायचं आहे. तर या पद्धतीने हे आपण बारीक करून घेतलं. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं चवीप्रमाणे मीठ येथे मी काढून घेतलेलं आहे. आता गॅसवर एक तवा ठेवून आपल्याला तव्यावर तेल घालून घ्यायचं आहे. आता हे तेल सर्वप्रथम आपल्याला तव्यावर पसरून घ्यायचं, म्हणजे ठेचा घातल्यानंतर आपला ठेचा अजिबात खाली जळला किंवा करपला जाणार नाही. तेलामुळं तो अगदी छान असा भाजला जातो. तर हे पहा, तेल पसरून घेतल्यानंतर करून घेतलेल्या हिरव्या मिरचीचा ठेचा यावर घालून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला व्यवस्थित असा पसरून घ्यायचा आहे. आता हा व्यवस्थित आपल्याला पसरून घ्यायचा आहे. तर त्यावर आपल्याला चवीनुसार मीठ घालून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर अगदी आपण बेसन पिठाची पोळी जशी पसरून घेतो तसंच हा हिरव्या मिरचीचा ठेचा आपल्याला तव्यावर छान पातळ असा पसरून घ्यायचा. तर हे पहा, या पद्धतीने व्यवस्थित असा पसरून घ्यायचा. तर या साध्या सोप्या पद्धतीने हिरव्या मिरचीचा ठेचा अगदी 4 ते 5 मिनिटात छान असा भाजून कुरकुरीत असं होतो. आपण घेताना सर्व साहित्य कच्चं घेतलं होतं, ते मिक्सरला फिरवून घेतलं आणि त्यानंतर या पद्धतीने आपण ठेचा recipe येथे तयार करून घेतली. एक बाजू छान भाजल्यानंतर आपल्याला याला पलटी मारून घ्यायची आहे.
अजून छान असं कुरकुरीत होण्यासाठी बाजूनी पुन्हा एक पळी तेल आपल्याला सोडून द्यायचं आहे. तर हे पहा, या पद्धतीने एक पळी तेल सोडून दिलं, अगदी सुंदर असा कुरकुरीत हा हिरव्या मिरचीचा ठेचा तयार होतो. तर सगळ्या बाजूनी छान असा भाजला जावा म्हणून याला अर्ध्या अर्ध्या मिनिटाला आपल्याला पलटी मारून घ्यायची, म्हणजे हा कुठेही करपत नाही. अगदी छान असा लालसर होईपर्यंत व कुरकुरीत होईपर्यंत आपला ठेचा तयार होतो. व या ठेचाचं एक महत्त्व म्हणजे आपण हा भाजत असताना किंवा याला तडका देत असताना घरात कुठेही याचा ठसका उठत नाही, त्यामुळे सहज साध्या सोप्या पद्धतीने हा ठेचा तयार होतो. दुसरं म्हणजे जर सकाळच्या घाईगडबडीमध्ये टिफिनसाठी भाजी recipe करायला टाईम लागत असेल तर या पद्धतीने अगदी कुरकुरीत केलेला हिरव्या मिरचीचा ठेचा आपण टिफिनसाठी सुद्धा अगदी झटपट असा तयार करू शकतो. तर येथे पुन्हा एक पलटी मारून आपण ठेचा पलटून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता अगदी सुंदर असा कलर आलेला आहे आणि याचा वास खमंग असा सगळ्या घरभर सुटलेला आहे. अगदी ठसका न उठवता सुद्धा आपण हिरव्या मिरचीचा ठेचा बनवू शकतो. तुम्ही जर बाहेर कुठे फिरायला 10 ते 15 दिवस जाणार असाल तर असा हिरव्या मिरचीचा ठेचा नक्की बरोबर घेऊन जाऊ शकता. हा तुम्ही पुरी चपातीबरोबर पराठ्याबरोबर सहज सर्व करू शकता आणि बाहेर गेल्यावर काहीतरी झणझणीत आपल्या घरचं खायचं असेल तर ही अगदी परफेक्ट अशी recipe आहे. तर नक्की करून पहा. 10 ते 15 दिवस हा ठेचा सहज असा टिकतो. जसा जसा मुरतो तसा तसा याची चव अतिशय उत्तम अशी येते. अख्ख्या महाराष्ट्राची ओळख असणारा हा हिरव्या मिरचीचा ठेचा recipe जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.